राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी
मिळालेत. पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली आहे. नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणींची रांग लागलेली दिसून, तर आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळालेले आहेत.
लाडकी बहीण योजना राज्य सरकारचा मोठा निर्णय अखेर झालेला आहे. होय, आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाची पूर्ण तयारी राज्य सरकारकडून आता करण्यात आलेली आहे. सर्व काही माहिती आता तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची देखील नावे, तसेच कोणत्या बँकेत पैसे सर्वात आधी येतील त्या बँकेची नावे देखील आपण सांगणार आहोत. आता फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता कधी जमा होणार ती बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवले तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचा आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी बघू शकता, राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री साहेब यांचा मोठा निर्णय झालेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आता मोठं पाऊल हे लाडक्या बहिणीसाठी उचललेलं असून धडाकेबाज निर्णय हा लाडक्या बहिणीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तब्बल 48 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तसेच आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा वाटप होताच दुसरा टप्पा देखील सुरू होणार आहे व काही बहिणींना रक्कम जी आहे ती सरकार आता जास्त देणार आहे. कोट्यवधींचा निधी हा वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे आता कोट्यवधी रुपयांची रक्कम ही आता महिलांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्यात 48 लाख महिलांचं नाव सरकार घेत आहे. या पहिल्या टप्प्यात जर तुमचं पण नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला देखील सर्वात आधी पैसे मिळतील. मात्र तुमचं नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून पहिल्या टप्प्यात नाव तुमचं येईल व तुम्हाला रक्कम सरकारकडून मिळेल व ती पण जास्त रक्कम, त्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी मिळेल व त्यासोबत जास्त रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी येणार आहेत ते देखील आता आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, राज्य सरकारने आता महत्त्वाचे दोन निर्णय घेतलेले आहेत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सरकार 3000 रुपये तर देणारच आहे. मात्र आता तुम्हाला जे आहे ते सरकारने दिलेल्या माहितीनुसार सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता मिळवायचा असेल तर आज व उद्यापर्यंत आता दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. ते काम केलं तरच तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याचे हे पैसे जे आहेत ते तुमच्या बँक खात्यात येतील. अन्यथा मे महिन्याचा हप्ता आता येणार नाही किंवा फक्त एकदम महिन्याच्या शेवटी तुम्हाला मिळू शकतो.
तुम्हाला जर आताच मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर एवढं काम तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मे महिन्याचे पैसे 1500 नाही तर 3000 रुपये मिळतील. त्यासाठी हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. तर आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा हा सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये सरकारने आता जिल्ह्यांची नावे आता जाहीर केलेली आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे सरकारकडून आता सांगण्यात आलेली असून पहिल्या टप्प्यासाठी 17 जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर इकडे बघू शकता, यामध्ये या 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हे पैसे येत आहेत. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, जिल्ह्यांची नावे वाचून दाखवणार आहे. आता व्हिडिओ बघत चला व कोणत्या बँकेत पैसे येणार ते आता आपण पाहणार आहोत. व तुम्ही 2 मिनिटं वेळ काढून जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचे 3 मोठे फायदे होणार आहेत. त्यातील पहिला फायदा म्हणजे मे महिन्याचा हप्ता हा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर मे महिन्याची रक्कम 1500 ऐवजी 3000 रुपये तुम्हाला मिळून जाईल, कारण की पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये सरकार देणार आहे, दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500. तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. व तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील 100% मिळणार आहेत, मात्र ते कसे मिळवायचे ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता सरकारकडून गॅस सिलेंडरची रक्कम देखील सर्वच बहिणींना आता देण्यात येणार आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ते जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. तर आता आलेल्या माहितीनुसार इकडे लक्ष देऊन बघू शकता, सरकारने आता जिल्हे या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. सर्वात आधी 4 विभागामध्ये हे पैसे सरकारकडून आता वाटप केले जाणार आहेत. जर तुमचा यामध्ये विभाग असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये. आता या 4 विभागामध्ये पैसे वाटपाची डीबीटी प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून आता सुरू करण्यात आलेली आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट जर आहे आता बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आता तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा करण्यात येणार आहे. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात ही रक्कम आता सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. यामध्ये 4 विभागातील जिल्हे सरकारने आता घेतलेले आहेत. यामध्ये आता पहिला विभाग व कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगतो. तर इथे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी जिल्ह्याची नावे आलेली आहेत. पहिला जिल्हा देखील या ठिकाणी पात्र ठरलेला आहे, तो म्हणजे ठाणे. जर तुम्ही या ठाणे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमचं नाव आता पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला 3000 रुपये सरकारकडून आता वाटप केले जाणार आहेत. कारण की ठाणे जिल्ह्यामध्ये 100 कोटींहून अधिकच्या निधी वाटपाची तयारी ही राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजे 100 कोटींपेक्षा अधिकची रक्कम ही सरकारकडून आता थेट तुमच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामुळे आता तुम्हाला सर्वात मोठा व चांगला दिलासा मिळणार असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये जर विचार केला तर आता ठाणे जिल्ह्यात सरकारने डीबीटी प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही सुविधा आता सरकारने केली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही क्षणाला पैसे येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही मॅसेजकडे लक्ष द्या, पैसे येतील. पैशाचे मॅसेज आले की तुम्ही जे आहे ते बँकेकडे जाऊन हे पैसे काढून आणू शकता. एवढंच नाही तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळणार, मात्र तुम्हाला 40,000 रुपये सरकार देणार आहे. हे कशी मिळवायची ते देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता यामध्ये ठाणे जिल्हा पहिला झाला, आता दुसरा जिल्हा कोणता आहे आपण ते पाहूया. तर आता दुसरा जिल्हा देखील तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता आता या ठिकाणी जिल्ह्यांची नावे सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहेत. यामध्ये सरकारने आता जिल्हे देखील सांगितलेले आहेत. तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला असून पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. आता जर तुम्ही लातूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, कारण आता लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर याही ठिकाणी 100 कोटींपेक्षा अधिकचा निधी आहे. तर पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये मिळतील, दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500 मिळतील. मात्र तुम्हाला आता महाराष्ट्रातील सर्व बहिणींनो तुमचं नाव जर पहिल्या यादीत तुम्हाला वाटत असेल यावा तर त्यासाठी एक काम करायचं आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्या यादीत नाव येईल व पहिल्या यादीमध्ये महिलांना 3000 रुपयांची रक्कम आहे, हे 3000 रुपये तुम्हाला मिळून जातील. दुसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त 1500 रुपयांची रक्कम आहे. मात्र आता पहिल्या यादीत नाव बऱ्याच जणांचे सरकार घेणार नाहीये, त्यांना एक काम करावं लागणार आहे. ते काम केलं तरच पहिल्या यादीत नाव येणार आहे. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्याकरिता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 ते 3च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये सर्व काय तुम्हाला सांगून टाकतो, जिल्ह्यांची यादी दाखवतो, कोणत्या बँकेत सरकार पैसे सर्वात आधी सोडत आहे त्या बँकांची नावे देखील आता तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता पुढील क्रमांकाचे जिल्हे आपण पाहूयात. तर यामध्ये बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाचा निर्णय तर जाहीरच झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आलेला असून आता पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे. आता पुढचा जिल्हा आहे धुळे. तुम्ही जर धुळे जिल्ह्यात राहत असाल तर तुमची देखील आता प्रतीक्षा संपलेली आहे. धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता चांगली रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. या धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पैशाचे वाटप हे सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर करण्यात येणार असून या ठिकाणी आता जी आहे ती 110 कोटींपेक्षा अधिकचा निधी आता वाटप केला जाणार आहे. सर्व काही रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते. त्यामुळे तुम्ही जर धुळे जिल्ह्यात राहत असाल तर हे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात सरकारकडून देखील वर्ग केले जाणार आहेत. यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. आता 17 जिल्ह्यांची नावे आहेत. तुम्हाला आता सर्वात आधी महत्त्वाचं काम करायचं आहे, अन्यथा मे महिन्याचा हप्ता आता तुम्हाला मिळणार नाही, त्यासाठी खूप उशीर लागू शकतो. मे महिन्याचा हप्ता जर पाहिजे असेल तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता हे काम पूर्ण केलं तरच मे महिन्याचे पैसे हे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहेत. कोणतं काम आहे ते देखील सांगणार आहे. तर चला आता पुढील क्रमांकाचे जिल्हे व कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येत आहेत ते आपण पाहूयात.
तर आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला सांगणार आहे पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं, जेणेकरून पहिल्या यादीतील जी काही 3000 रुपयांची रक्कम सरकार वाटप करणार आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. कारण जर सरकारने तुमचं नाव दुसऱ्या यादीत घेतलं तर फक्त 1500 रुपये किंवा फक्त आणि फक्त 500 रुपयांचाच हप्ता तुम्हाला मिळू शकतो. कारण काही छोट्याशा कारणामुळे ते काम पूर्ण न केल्यामुळे सरकारने हा आता मोठं पाऊल उचललेला आहे. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला ते काम पूर्ण करायचं आहे. आता ते काम पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड तर हे सर्वांकडे असतं, आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये सांगा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. जर आधार कार्ड असेल तर काळजी करू नका, आता हे पैसे तुम्हाला मिळून जातील. ही रक्कम सर्वची सर्व पैशाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. तर इकडे बघा, यामध्ये आता हे पैसे तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. आधार कार्ड असेल तर लक्षात ठेवा, आता आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. पहिलं काम तुमचं होऊन जाईल. तुम्हाला आता सर्वात पहिलं काम म्हणजे आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक केल्यानंतर पहिलं काम तर झालं. आता मे महिन्याचा हप्ता तर लवकरच मिळणार. मात्र आता अजून दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे. तेवढं काम जर तुम्ही केलं तर तुम्हाला पुन्हा जास्त काही काम करण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला थेट लाभ मिळणार आहे गॅस सिलेंडरचे 830 रुपयाचा. त्यानंतर मे महिन्याची रक्कम 1500 ऐवजी किती, ही 3000 रुपयाची रक्कम एक मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाची बातमी म्हणजे 40,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. 40,000 रुपये हे तुमच्या थेट बँक खात्यात वाटप केले जाणार आहे. 40,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की महत्त्वाकांक्षी निर्णय आता सरकारने जारी केलेला आहे. महत्त्वाकांक्षी निर्णय हा सरकारने घेतला आहे, त्यामुळे चांगला दिलासा हा तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता हे 40,000 रुपये तुम्हाला कसे मिळतील, हे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील लगेच सांगतो. त्यानंतर आता मे महिन्यात हप्ता वाटप होणारे पुढील जिल्हे व पुढील बँकांची नावे देखील सांगतो. तर चला पाहूयात महत्त्वाची बातमी. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये बघू शकता लाडक्या बहिणींना खुशखबर, खाली ऑफिशियल चॅनलने देखील माहिती दिलेली असून झी 24 तासने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना कर्ज देण्याचा विचार सरकारने केलेला असून 30 ते 40 हजार रुपयांचं अर्थसहाय्य थेट महिलांच्या बँक खात्यात हे जमा केलं जाणार आहे. त्यासाठी एक काम तुम्हाला करायचं आहे, ते काम पूर्ण करता याचा तुम्ही लाभ घेऊ शकता व हे पैसे आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पुन्हा परत देण्याची गरज पडणार नाही. सरकारमार्फतच बँकेकडे हे पैसे जातील. कसे जातील तर आता लाडकी बहीण योजनेचा जो तुम्हाला लाभ मिळत असतो तो लाभ तुमच्याकडे येण्याऐवजी थेट बँकांना सरकार ते पैसे देणार आहे. जोपर्यंत बँकांचे जे आहे ते 40,000 रुपये जोपर्यंत तुम्हाला बँकांनी दिलेले फिटत नाहीयेत तोपर्यंत सरकार तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिथपर्यंत देणार व ते पैसे तुमचे फिटून जाणार. त्यामुळे जर तुम्हाला एकदमच 30 ते 40 हजार रुपये घ्यायचे असतील तर घेऊ शकता, तुम्हाला स्वतःहून काय भरण्याची गरज पडणार नाहीये. एकदमच हे 40,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मात्र यासाठी महत्त्वाचं एक छोटंसंच काम आहे, ते पूर्ण करावं लागणार आहे. ते आता राहिलेल्या आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता लगेच तुम्हाला जे आहे ते 2 मिनिटांनंतर ती माहिती लगेच सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, सर्व काय तुम्हाला पाहायला मिळेल. चल त्यापूर्वी आपण जे आहे ती महत्त्वाची बातमी पाहू.
तर इकडे बघू शकता आता 5 बँकेत सर्वात आधी हे पैसे येणार आहेत. यामध्ये आता सरकारने 5 बँकांची नावे देखील जाहीर केलेली आहेत. यामध्ये आता तुमचा जिल्हा व तुमच्या आसपास तुम्ही जर ज्या बँकेत खातं खोललंय ती बँक जर असेल तर तुम्हाला चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करायची नाहीये. तर चला आता कोणत्या बँकेत सरकार लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे सोडत आहे ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता सरकारकडून बँकांची नावे जाहीर करण्यात आलेले आहेत, म्हणजेच की प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता पहिली बँक आहे ती म्हणजे SBI. SBI मध्ये जर तुमचं बँक खातं असेल तर काळजी कसलीही करायची नाहीये, कारण या बँकेत ज्यांचं खातं आहे त्यांना देखील आता पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यांच्या बँक खात्यात देखील हे पैसे वाटप केले जाणार असून तुमचं खातं यामध्ये असेल तर कोणत्या क्षणी मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की महत्त्वाकांक्षी निर्णय आता राज्य सरकारच्या वतीने तुमच्यासाठी जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे घेण्यात आलेला आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण सरकारने आता महत्त्वाकांक्षी असा निर्णय तुमच्यासाठी जाहीर केलेला आहे. लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी सरकारने आता घेतलेला आहे. तर यामध्ये बघू शकता पुढील बँक आहे पोस्ट. जर पोस्ट बँकेमध्ये खाता असेल तर आता कसली काळजी करू नका, कोणत्या क्षणी पैशाचा मेसेज येईल, मेसेज येताच पैसे काढण्यासाठी जाऊ शकता. यामध्ये तुमचं नाव आता पहिल्या यादीत जर सरकारने घेतलं तर तुम्हाला लगेच 3000 रुपये येऊन जातील. आता छोटंसं काम ते करायचं आहे तेवढं पूर्ण करा, लगेच 3000 रुपये मिळतील. आता कोणतं काम आहे ते पुढे पाहणारच आहोत. हे 3000 रुपये आता पोस्ट बँकेत देखील येणार आहेत. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. ही सर्वची सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केली जाणार आहे, तुम्हाला वाटप केले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की आता राज्य सरकारने मोठे पाऊल हे लाडक्या बहिणींसाठी उचलले आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच आता 30 ते 40 हजार रुपयांची कर्ज देखील तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं काम सरकारने सांगितलेलं पूर्ण करावं लागेल. तेवढं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर 40,000 रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येतील. हे 40,000 रुपये तुम्हाला आल्यानंतर जे आहे ते तुम्हाला वापस भरण्याची गरज पडणार नाही. लाडकी बहीण योजनेचेच पैसे बँका त्यांच्याकडे घेतील व तुम्हाला हे 40,000 रुपये तुमचे तुमच्या जवळच राहतील. त्यामुळे यावर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे पाहूयात की ज्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहू. आता फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. एका मिनिटाच्या व्हिडिओ तुम्हाला आता सर्व काही सांगून टाकणार आहे, यामध्ये तुमचा चांगला फायदा होणार आहे. तर इकडे बघू शकता आता महत्त्वाचा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणीनं तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून येत आहे. तर आता यामध्ये 10 जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. तसेच 17 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता राहिलेले 10 जिल्हे देखील आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता मराठवाड्यातील देखील बरेच जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. तसेच पुणे विभागातील काही जिल्हे घेतलेले आहेत, नागपूर विभागातील काही जिल्हे घेतलेले आहेत. या सर्व विभागातील काही जिल्हे घेतलेले असून आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून हे पैसे वाटप केले जाणार असून तुमच्या बँक खात्यात या योजनेची आता रक्कम वर्ग केली जात आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे आता नंदुरबार आहे. त्यानंतरचा पुढील जिल्हा तो म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात जर राहत असाल तर चांगली खुशखबर असून बीड जिल्ह्यामध्ये देखील आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. हे पैशाची रक्कम जी आहे ती आता चांगली तुमच्या बँक खात्यात येणार आहे. हे सर्वचे सर्व पैसे आता तुम्हाला मिळणार असून कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पुढील क्रमांकाचा जिल्हा सातारा. आता सातारामध्ये जर राहत असाल तर याही ठिकाणी चांगली खुशखबर आहे. सातारा या ठिकाणी पैसे वाटप केले जाणार असून सातारा जिल्ह्यातील देखील महिलांच्या बँक खात्यात हे पैसे आता वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला देखील आता चांगली खुशखबर मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याबाबतचा देखील सविस्तर व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच येत आहे. तो पाहायचा असेल तर सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचा आहे. धन्यवाद.